आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सात ऑक्टोबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सात ऑक्टोबर रोजी जागतिक कापूस दिवस असतो. कापूस या महत्त्वपूर्ण पिकाचे जागतिक अर्थव्यवस्थेतील महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या योगदानाला सन्मान देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांच्या अविभाज्य विकास संघटनेने दोन हजार एकोणावीस साली जागतिक कापूस दिनाची स्थापना केली. कापूस हे केवळ वस्त्र उद्योगातच नव्हे तर अनेक औद्योगिक उत्पादनामध्ये वापरले जाते. कापसाच्या उत्पादनामुळे लाखो शेतकऱ्यांना रोजगार मिळतो. विशेषतः भारतासारख्या देशांमध्ये कापसाचे उत्पादन ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. सात ऑक्टोबर रोजी घडलेल्या घटना. इसवी सन पूर्व सदोतीसशे एकसष्ट हेब्रू कॅलेंडरनुसार जगाचा पहिला दिवस. एकोणीसशे पाच पुण्यात विलायती कपड्यांची होळी झाली. परदेशी मालावर बहिष्कार टाकण्याचा हा पहिलाच प्रयत्न होता. एकोणीसशे बारा हेलसिंकी स्टॉक एक्सचेंज उघडले. एकोणीसशे एकोणावीस महात्मा गांधींनी नवजीवन हे वृत्तपत्र सुरू केले. एकोणीसशे एकोणावीस के एल एम या विमान कंपनी म्हणून स्थापना झाली. एकोणीसशे तेहतीस पाच छोट्या कंपन्यांच्या एकत्रीकरणाने एअर फ्रान्सची स्थापना झाली. एकोणीसशे एकोणपन्नास जर्मन लोकशाही प्रजासत्ताकची स्थापना झाली. एकोणीसशे अठ्ठावन्न यू एस क्रूच्या अंतराळ उड्डाण प्रकल्पाचे नाव प्रोजेक्ट मर्करी असे करण्यात आले. एकोणीसशे एकोणसाठ सोव्हिएत प्रोब लुना थ्री ने चंद्राच्या दूरच्या बाजूची पहिली छायाचित्रे प्रसारित केली. एकोणीसशे एकाहत्तर ओमनचा संयुक्त राष्ट्रामध्ये प्रवेश. एकोणीसशे शहाण्णव फॉक्स न्यूज चॅनलने प्रसारण सुरू केले. दोन हजार एक अकरा सप्टेंबरच्या हल्ल्याला उत्तर म्हणून अमेरिकेने अफगाणिस्तानावर हल्ला केला. दोन हजार दोन आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाचे असेंब्ली सुरू ठेवण्यासाठी space shuttle Atlantis S T S one one two वर प्रक्षेपण. सात ऑक्टोबर रोजी घडलेले जन्म. अठराशे सहासष्ट कृष्णाजी केशव दामले, मराठी काव्याचे प्रवर्तक. अठराशे पंच्याऐंशी निल्स बोहर, अणुचे अंतरंग स्पष्ट करणाऱ्या शोधासाठी नोबेल पारितोषिक मिळवणारे डॅनिश पदार्थ वैज्ञानिक. एकोणावीसशे हायनरिक हिमलर, जर्मन नाझी अधिकारी. एकोणीसशे सात प्रागजी डोसा, गुजरातचे नाटककार व लेखक. एकोणावीसशे चौदा बेगम अख्तर, गझल, दादरा आणि ठुमरी गायिका. एकोणावीसशे सतरा विनायक महादेव कुलकर्णी, कवी व बालकुमार साहित्यिक. एकोणीसशे एकोणतीस ग्रॅमी फर्गुसन, आयमॅक्स कॉर्पोरेशनचे सहसंस्थापक. एकोणीसशे बावन्न व्लादिमीर पुतीन, रशियाचे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे एकोणसाठ शमोन कोवेन, एक्स फॅक्टर आणि ब्रिटन गॉट टॅलेंटचे निर्माते. एकोणीसशे साठ अश्विनी भिडे देशपांडे, शास्त्रीय गायिका. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर झहीर खान, भारतीय जलदगती गोलंदाज. एकोणीसशे एक्क्याऐंशी अभिजित सावंत, भारतीय गायक. सात ऑक्टोबर रोजी घडलेले निधन. सतराशे आठ गुरु गोविंद सिंग, शिखांचे दहावे गुरु. अठराशे एकोणपन्नास एडगर ॲलन पो, अमेरिकन गूढ व भयकथांचा लेखक व कवी. एकोणीसशे एक्कावन्न एन्टोस फिलिप्स, फिलिप्स कंपनीचे सहसंस्थापक. एकोणीसशे पंच्याहत्तर देवनहल्ली व्यंकटरामन्ना गुंडप्पा, कन्नड कवी व विचारवंत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पदश्री भाऊसाहेब वर्तक, महाराष्ट्राचे महसूल मंत्री, काँग्रेसचे नेते. एकोणीसशे नव्याण्णव उमाकांत नेमराज ठोंबरे, साहित्यिक, वाचक प्रिय वीणा या दर्जेदार मासिकाचे संपादक. दोन हजार अकरा रमीज अलिया, अल्बेनिया देशाचे पहिले अध्यक्ष. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.